अं, कुणबीचे सर्टिफिकेट घेऊन मराठा समाजातील एक पिढी ओबीसीमध्ये आलेली आहे. त्यामुळे आता त्यांनी अं, एक मराठा लाख मराठा म्हणायची गरज नाही, आता ते ओबीसीत आलेत. एक ओबीसी लाख ओबीसी म्हणायला हरकत नाही, त्यामुळे त्यांचं ओबीसी स्वागत आहे. तर ओबीसीमध्ये जेवढी संख्या आहे त्याच्यामध्ये नक्की आता थोडीशी दाटीवाटी तर होणारच आहे. त्यामुळे ऑलरेडी ओबीसीनी जागा ओबीसीमध्ये त्यांना दिलीच आहे, त्यामुळं ओबीसीला तर धक्का थोडा लागलाय. ओबीसीच्या राजकीय परिस्थितीत आणि आरक्षणात नक्कीच बदल झालेला आहे. समाजा समाजामध्ये कुठेतरी असंतोष वाटेल असं वातावरण न होऊ द्यावं ही जबाबदारी मराठा आंदोलकांची आणि सरकारची देखील आहे.
अं, पंकजा मुंडेने स्वागत केलंय ओबीसी मध्ये, मग एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं असं एक आव्हान त्यांनी केलेलं आहे तुम्हाला.
एक मराठा लाख मराठा म्हणण्या.
दोन्ही आम्हीच आहेत. ओबीसी आम्हीच, एक मराठा ओबीसी मराठा, कोटी मराठा आम्हीच, मराठा आम्ही, ओबीसी आम्ही, कारण शेतकरी आम्हीच आहेत आणि लढाऊ क्षत्रिय मराठी आम्ही, दोन्ही आम्हीच. आणखीन घ्यायच्या राहिल्यात ना पुऱ्या शंभर टक्के होणार म्हणा, मग भेटून म्हणा आम्ही.